Good morning guys, कसे आहेत सगळे? आज आहे सोमवार. खरंच खूप धावपळ होते. सॅटर्डे संडे ही असाच दिवस निघून गेला, पण मला ब्लॉग सोडायचं नाही आहे म्हणून धावपळीत पण सगळ्या गोष्टी करत आहे मी. बरं चला आता आपण आवरू, नाश्ता करू. श्रीषाला सोडून आले, साहेबसुद्धा गेले ऑफिसला, त्यांचं टिफिन वगैरे सगळं झालं. येताना बनाना आणि दूध घेऊन आलेलं आहे. आणि आपल्याकडे ना की दोन पार्सल आलेले आहे, बट ते आता आपण आल्यावरती ओपन करू, कारण परत आपल्याला लेट नको. का आहे मी हे तुम्हाला दाखवतेच. ॲक्च्युली हाच ब्लॉग होईल कंटिन्यू. सो हे मी दाखवते तुम्हाला. सगळ्यांचा श्रावण सोमवारसुद्धा असेल उपवास, त्यामुळे मी बनानासुद्धा घेऊन आले. तर आता खूप धावपळ होते, बट त्यातच आपण काहीतरी ॲडजस्ट करायचं आहे. सो श्रीषा तर गेली. श्रीषाचा आज ना स्कूलमध्ये नाट्यछटा स्पर्धा आहे. सो नाट्यछटा स्पर्धाचं पण ना की तिचं मी पूर्ण म्हणजे तिची ती स्क्रिप्ट आहे ना, तिचं जे ड्रामा आहे ना, तर ते सुद्धा मी एकदा व्हिडिओ करते, कारण बोलताना खरंच खूप छान बोलते असं आम्हाला तरी वाटतं, आणि नाही थोडं सगळ्यांनाही वाटतं, बट तुम्हीही कमेंट करून सांगा की तुम्हालासुद्धा कसं वाटतं. सो एकदा मस्त असं चहा करून पिऊ आणि निघू, कारण श्रावण सोमवार आहे म्हटल्यावर आता दिवसभर उपवास म्हटल्यावर आता मी संध्याकाळी येईन सव्वा पाचला आणि येताना श्रीषाला सुद्धा घेऊन येईन. Bye bye. पाणी मला दे की.
कात्री कात्री
कसं काढतेस ग सोनू?
निकाला कसं निघता
काढ आता असं काढ.
असं What is this?
हे बघ, हे जे घेतलात की नाही, हे कशासाठी काहीतरी सांग.
हा
ह्यामध्ये एकात हे हे जरा क्वालिटी कमी आहे ह्याची,
म्हणजे
काळं काय लागलं ह्याच्यात किती जरा.
दादा दुसरं पास
थांब थांब थांब, ते ह्याचं ते ह्याचं सिरामिकचं आहे.
ते मी ठेवलं
हे डब्बा चांगला आहे, बट हे जरासं क्वालिटी कमी आहे. थांब पिलू.
तर आता दुसरा पार्सल.
ह्यामध्ये कढीपत्ता एकात, आलं एकात, असं त्यासाठी मागवून घेतलं सगळे एकत्र. मिरची एकात.
आणि असं कोण काढतो गं? कात्री आणि इकडं कुठे कात्री? आणि इकडं दोन मिनिटं कात्री तर इकडं. थांब थांब थांब
मी करतो ना.
थांब एकच मिनिट.
आता हळू करतो ना, आता हळू.
आता थांब, हे सगळं आता बेडवर पडेल. थांब अगं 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 थांब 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 थांब. अगं थांब, फक्त हे एवढं काढ की. हे बघ, लई छोटा आहे की हो, मला वाटलं जरा मोठा आहे. शी, ह्याचं माठ काय वेगळंच दिसलं मला. असू दे का चेंज करायचं? आता जे काही मी ऑर्डर करते ना तर त्याचं खरंच रिव्ह्यू देण्याचं, म्हणजे खरोखर प्रामाणिकपणाने ना की रिव्ह्यू देण्याचा मी प्रयत्न तर करणारच आहे. आणि आफ्टर यूज म्हणजेच दोन ते तीन महिन्यानंतर ना त्याची काय हालत होते तर हेही मी सांगण्याचा प्रयत्न करेन. कारण जे काही इम्पॉर्टंट असते तर तेच मागवण्याचा प्रयत्न करत असते आणि तेच आपल्याला दोन तीन महिन्यानंतर ना काय जेव्हा रिव्ह्यू होतात ना तर तेही मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सो त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला, ॲक्च्युली आता हे ॲक्च्युली मला खरंच आवडलं, बट जे आतले चौकोन चौकोनचे छोटे छोटे डबे आहेत ना तर त्याची क्वालिटी थोडीशी काहीतरी कमी आहे. बट ठीक आहे, बघू एक थोडे दिवस तरी की बाबा आपलं कसं चालतंय वगैरे. सो त्यासाठी मी एकामध्ये कोथिंबीर घालते, एकामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे काही तुम्हाला रेग्युलर लाईफमध्ये किंवा आपल्या रेग्युलर स्वयंपाकामध्ये जे काही तुम्हाला रोज लागतं ना की बाबा एक डबा काढला ना की पटकन आपल्याला सगळ्याच गोष्टी मिळून जातील, अशा पद्धतीमध्ये ठेवून द्या की जेणेकरून सारखं फ्रीज ओपन करायचं नाही, बंद करायचं नाही, मग हे विसरलं मग ते विसरलं. त्यामुळे मग म्हटलं की सगळं एकात ठेवू शकतो. आता माझ्याकडे आलं नाही आहे, संपलेलं आहे, त्यामुळे नाहीतर मी ते एका ह्याच्यामध्ये आलं ठेवणार आहे. त्यामुळे कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर त्यामध्ये थोडंसं काढून वर ठेवू शकता असा, किंवा आलं ठेवू शकता असा, लिंबू ठेवू शकता असा. त्यामुळे तुम्हाला जे काही आव जे काही तुम्हाला लागणार आहे तर त्या पद्धतीमध्ये तुम्ही ते ठेवून द्या. आणि डेकोरेटिव्ह पीस पण मी एक मागून घेतलेलं होतं ना, त्याचं ॲक्च्युली ना की मी दि आपल्या मीशोवरती बघितलं एक आलं एक, असं जास्त काही नाही आहे, बट सिमिलर टाईपमध्ये थोडं आहे, पण हातात घेतल्यावर थोडं काहीतरी मला वेगळंच वाटलं. ॲक्च्युली ते हातात आपल्या आल्याशिवाय कळत नाही त्या पद्धतीमध्ये म्हणतात ना, तर तसंच चेंज काही मी करत नाही आहे, बट असू दे की कुठंतरी एका छोट्या कोपऱ्यात तरी ते जाईलच नाही असं नाही आहे. सो त्यासाठी मी ही तेही ठेवून घेतलेलं आहे. बट एकदा बघा, जर आवडलं तर ठेवून घ्या, नसेल तर तुम्ही परत आपण रिटर्नसुद्धा करू शकतो. सो अशा पद्धतीनं तर हे दोन्ही गोष्टी आहेत. आणि आता जे काही ऑर्डर करणार आहे, जे काही रिव्ह्यू आहेत ते आपल्या चॅनलवरती येतीलच. सो चला पटकन आवरून घेते.
आणि ना की सांगायचं एक राहून गेलं तेच म्हणजे की श्रीषाच्या डब्याला ना की मी पा नूडल्स करून दिलेला होता. नूडल्स म्हणजेच ॲक्च्युली स्कूलमध्ये काहीतरी एक छोटा उपक्रम होता त्यांचा, सो त्यासाठी त्यांना नूडल्स हवे होते. सो त्यामुळे छोटंसं थोडंसंच करायचा विचार होता, बट म्हटलं की चला ब्रेकफास्ट वेगळं ते वेगळं असं नको व्हायला, म्हणून मग म्हटलं की चला सगळ्यांसाठीच नूडल बनवले. आणि मस्त असं त्याची रेसिपी खरंच शूट करायला पाहिजे होतं खरंच. ॲक्च्युली ना की नंतर ना झाल्यावर आजकाल आठवायला लागले आणि दुर्लक्षसुद्धा आपल्याला करायचं नाही आहे, त्यामुळं ह्या गोष्टी तरी असं झालेल्या आहेत. नूडल्स खरंच खूप छान झाले. सो श्रीषाही घेऊन जाईल आणि आम्हीही खाऊ. आणि कधीतरी आपण अपकमिंग आपल्या व्हिडिओजमध्ये वगैरे ना कधीतरी आपण रेसिपीसुद्धा शेअर करू. आता नूडल्स काही सगळ्यांनाच येतं नाही असं नाही आहे, त्यामुळे नूडल्स बनवले आणि परत आता भेटू आपण संध्याकाळीच. आज ना घरी आल्या आल्या ना की एक पार्सल आलेलं होतं. म्हणजेच आम्ही लास्ट वीकमध्ये ना की टी व्ही बघायला गेलो होतो, पण अशा आमच्या दोन फेरे झाले टी व्ही बघण्यासाठी आणि त्याची प्राईस बघितल्यावर आम्ही खरंच रिटर्न परत आलो. मग विचार केला की चला आपण आता करूच, कारण गरज होती, कारण टी व्ही युनिट एवढा आम्ही छान मोठं बनवलं आणि त्याला टी which नाही, कारण आहे एक टी व्ही पण छोटा आहे. तो म्हटला की चला बेडरूममध्ये आपण ते लावू आणि मग मोठा टी व्ही आपण इथे लावू. त्यासाठी आपण टी व्ही आलेला आहे. आता कनेक्शन कधी होते ते बघू आणि मग मी तुम्हाला दाखवेनच. सो असे तर आमचा दिवस आजचा तरी गेलेला आहे. बट हे काम केल्याशिवाय मला तर खरंच चेन पडत नाही. चेन म्हणजेच की जसं मी कामाची स्वच्छता करत असते तसंच माझी मनाचीसुद्धा स्वच्छता होत असते. सो मला हे काम करणं आवडतंही आणि मला ते गरजेचंही वाटतं, कारण इथूनच आपल्या आरोग्याची म्हणा, आपली दिवसाची सुरुवात म्हणा किंवा आपल्या प्रत्येक दिवसाची सुरुवात इथेच आपण करतो की आपल्या किचनमध्ये इथे आपण अन्न तयार होतं, आरोग्य बनतं, अनेक गोड आठवणी इथं घडतात. पण हेच किचन जर अस्वच्छ असेल ना तर त्या आपल्या एनर्जीवरती खूप परिणाम होतो. म्हणून ही सफाई केवळ आपल्या शारीरिक नव्हे तर मानसिक स्वच्छताही आहे असं आपण म्हणू शकतो. कुठलंही प्रत्येक छोटं काम असेल, कितीही साधं का असेना, पण जर आपण ते शंभर टक्के दिलं तर त्यातून आपल्याला एनर्जी खूप तयार होते आणि मिळते सुद्धा. आज बघा ना की हे स्वयंपाकघराची आपण साफसफाई करतो ना, तर त्याचवेळी मनाचीही आपली साफसफाई होत असते. नकारात्मक ऊर्जा पण निघून जात असते आणि त्याच जागी आपल्याला एक समाधान छान मिळत असतं. खरंच मित्रांनो, आयुष्यात मोठं काही जर घडवायचं असेल किंवा करायचं असेल ना, तर सुरुवात ना लहान पावलानेच करायचं असते आणि ते मा लहान पावलानेच सुरुवात होत असते. कधीही तुम्ही बघा की छोटं मोठं काम किंवा कपाट स्वच्छ करायचं असेल किंवा आपल्या मनातील जो गोंधळ असतो त्याचप्रमाणे ते स्वच्छसुद्धा करायचं असतं आपण. स्वच्छता एक हे सवय नसून तर ती एक आपली संस्कृती आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो, स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि समाजासाठी. आणि ना हेच ते ठिकाण असतं की जिथून आपल्या घराची ऊर्जा तयार होते. अन्न फक्त शरीरासाठी नसतं तर ते आपल्या मनासाठी असतं, आत्म्यासाठी असतं. आणि ते बनणारं ठिकाण जर स्वच्छ नसेल तर त्या अन्नातील ऊर्जा कशी बरं आपल्याला चांगली मिळू शकते.
खरंच प्रत्येक कोपरा म्हणा, प्रत्येक जसं आपण कपाट पुसताना प्रत्येक कोपरा, प्रत्येक शेल्फ जसं जसं आपण स्वच्छ होत आहे ना, असं वाटतंय की आपल्या किंवा माझ्या मनातले विचारही की एका जागी बसत आहेत. काम काही असो, ते करताना जर प्रेम आणि शिस्त ठेवली ना, तर त्यातून मिळणारा आनंद हा अमूल्य असतो. जसं माझं किचन स्वच्छ दिसतंय ना, तसं माझं थोडं मनसुद्धा हलकं होतंय. म्हणूनच स्वच्छता सवय नाही तर ती एक जीवनशैली आहे. स्वच्छ किचन आणि आपला स्वच्छ विचार. बरं चला आता थांबू, पुन्हा भेटूया एका नव्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वच्छ राहा, सकारात्मक राहा आणि असंच पुढे चालत राहू. आणि व्हिडिओ कसा वाटलाय तर नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. धमाकेदार आणि छान छान खूप धावपळ होत आहे तरी मी व्हिडिओ घेऊन येत आहे. सो त्यासाठी प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण खरंच करणं खूप अवघड आहे, तरीही त्या गोष्टीत वेळ वेळ वेळात वेळ काढून मी करते. सो चला बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. आणि भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि अजून आपला सेकंड पार्टसुद्धा यायचा आहे, तोसुद्धा मी घेऊन येते. त्याचंही थोडंसं एडिटिंग काम बाकी आहे, सो तेही मी घेऊ. सो असेच धमाकेदार व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. And lots of love from नाईकांची सोनाली. Bye bye, take care.